कलेक्टरांकडे जाऊ, जेव्हा होईल तेव्हा ती भेट. आणि भाऊ आमदार साहेब, मी तुम्हाला विनंती करतो की ह्या प्रश्नावर की बेटरमेंट चार्जेस शहाद्याचे कमी होतील यासाठी कलेक्टरांना सांगून आणि ते कमी करण्याचा तुम्ही प्रस्ताव घ्यावा, कारण हे बॉडीवर आधारित राहणार नाही, कारण तो नगरपालिकेच्या नुकसानामध्ये ते मोडतो. आता ही नगरपालिकेची परवानगी न घेता जे बांधकाम होत आहे हे हे आत्ता तोडलं पाहिजे. परवानगी नाही ना, हे अतिक्रमण आहे, हा कब्जा आहे आणि तू ह्या क्रीडा संकुलाला बांधायचा तो अधिकार नाही, पहिला मुद्दा.
मी फोटो बघितले त्याच्यामध्ये मी.
हो ना, जयकुमार भाऊ स्वतः मंत्री होते आणि तेव्हापासूनचा विषय पेंडिंग.
बरोबर बरोबर बरोबर. तेव्हाच ह्याचं एक तर नगरपालिकेला चाललं गेलं पाहिजे होतं क्रीडाकडून एक त्या टायमाला
दादा, चाललं गेले पत्र दाखवतो मी तुम्हाला. दोन हजार सतरा साली हे पत्र आहे, दोन हजार सतराचं. जोपर्यंत नेमणूक होत नाही, ही क्रीडा संकुल समितीचं आहे, जोपर्यंत तालुका क्रीडा अधिकारी नेमला जात नाही तोपर्यंत ही संपूर्ण मिळकत ही नगरपालिकेने कडे हँडओव्हर करण्यात यावी आणि जेव्हा तालुका क्रीडा संकुल अधिकारी नेमला जाईल तेव्हा ती नगरपालिकेने परत यांना द्यायची असं आहे. दादा, तुम्ही आमदार पहिल्यांदा झाल्यानंतर देखील आपण मिटिंगा केलेल्या आहेत. त्याच्यापूर्वी उदयसिंग दादा होते, त्याच्या आधी सुद्धा मिटिंगा झाल्या. तळोदा आणि शहादा नगरपालिकेच्या सोबत मिटिंगा झालेल्या आहेत. त्याच्यामुळे आणि दोन हजार तेरा पासून दादा सोळा पासून ताब्यात गेल्यानंतर सगळ्यात चोरीला गेलेल्या वस्तू आहेत. आपण यांनीच सांगितलं होतं की आम्ही तालुका क्रीडा अधिकारी नेमतो. चार नेमले गेले, चार पळून गेले. मान्य आहे की नाही मॅडम? तुम्ही सांगा आम्हाला. नाही ते.
पण नाही झालं झालं काही टेक्निकल बाबी असतील म्हणून झालं नसेल, हस्तांतर झालं नसेल. नगरपालिकेने लक्ष द्यायला पाहिजे होतं, नगरपालिकेने लक्ष दिलं नाही. चोरीला गेल्या त्या ठिकाणी काही घटना घडल्या, त्या ठिकाणी काही न्यूसन्स व्हॅल्यू त्या ठिकाणी निर्माण झाल्या. जे दारू पिणारे, हे करणारे, फटाके फोडणारे, ह्या गोष्टी आल्या. जेव्हा मी आमदार झाल्यानंतर पहिल्यांदा बघितलं क्रीडा संकुल कुठे काय आहे, तोपर्यंत बऱ्याचशा गोष्टी चोरीला गेलेल्या होत्या. मी त्या टायमाला सांगितलं, बाबा ह्या चोरीला गेलेल्या गोष्टी आपण ह्याला तक्रार करून आपण शासनाकडे परत मेंटेनन्सचे पैसे मागून आपण ते दुरुस्त करून घेऊ आणि एखाद्या संस्थेला तुम्ही ठराव केला, एखाद्या संस्थेला आपण चालवायला देऊन टाकू एन जी ओला, ते मेंटेन राहील आणि त्या ठिकाणी न्यूसन्स समोरचे जे काही नागरिक राहतात त्यांना कुठला त्रास होणार नाही. त्या ठिकाणी की कोणतरी मुलं येतात, मुली येतात, ते दारू पित आहेत किंवा काय करतायत, दंगामस्ती करतायत, शेजारच्यांना समोरच्यांना कोणाला त्रास होणार नाही, ह्या दृष्टीने मी प्रयत्न केला होता. त्यानंतर ह्या क्रीडा संकुलाला असं आहे की ह्या जिल्ह्यालाच क्रीडा मंत्री लाभले होते त्या टायमाला, आणि त्या टायमाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे ते क्रीडा संकुल झाले, परंतु क्रीडा संकुल महाराष्ट्रात झाले ते मेंटेनला प्रोव्हिजन नाही, तिथं अधिकारी नेमले गेले नाही, जिल्ह्याला नाही, तालुक्याला सोडा, जिल्ह्याला अधिकारी नेमले गेले नाही, क्रीडा विभागाकडे पैसा नाही म्हणून त्या टायमाला नेमले गेले नाही. त्यानंतर मेंटेनन्स झालं नाही, हँडओव्हर झालं नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली. त्यानंतर मी थोडं लक्ष द्यायला ह्यासाठी सुरुवात केली ह्याच्यामध्ये क्रीडा विभागामध्ये, कारण ज्या ज्या ठिकाणी स्पर्धा एक घेतली, मी इथं खो खोची स्पर्धा घेतली, ते खो खोची स्पर्धा घेताना राज्यस्तरीय घेताना मी संपूर्ण खर्च केला त्याचा, आणि त्यात पाहिलं काही कबड्डीच्या स्पर्धा घेतल्या, तिथं पाहिलं की राज्यातून आलेले मुलं मुली हे केवळ नंदुरबार जिल्ह्यातले आहेत, ते मराठवाड्यातून खेळतायत, ते कोकणातून खेळतायत, ते उत्तर विदर्भातून खेळतायत. हे फक्त मुलं मुलं मुली जे एक नंबर दोन नंबरवर येणारी मुलं आहेत मुली, ते नंदुरबार जिल्ह्यातले आहेत. मग एवढं पोटेन्शियल असताना, एवढंच असताना मग आपल्याकडे का प्लॅटफॉर्म नाही ह्या गोष्टीचा? म्हणून मी लक्ष देण्याचा प्रयत्न केला आणि पहिले म्हटलं क्रीडा संकुलांना मेंटेनसाठी पैसे आणा. मग तळोद्याला आणले, इथं पैसे आणले. आणल्यानंतर त्या टायमाला हे सर्व झालं आणि मी हे ठरवलेलं आहे. आता जी आता जो विषय आहे तुमचा, तुमच्या तक्रारीचा जो विषय आहे, त्या ठिकाणी बीओटी तत्वावर जरी त्यांना सांगितलं असेल तरी अजून त्याचा काही विषयच नाही. हा त्या ठिकाणी गाळे बनवायचा विषयच नाही. त्याचे जे प्रोव्हिजन आहे त्या प्रोव्हिजन प्रमाणेच होईल, बेकायदेशीर काही होणार नाही त्या ठिकाणी.